पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. आयु.राकेश.जयराम.वाघमारे यांची महाराष्ट्र राज्य वीज पारेषण अति कार्यकारी अभियंता क्लास 1 अधिकारी म्हणून निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. मेहनत नेहमी चांगले फळ देते, हे तुझ्या मेहनतीवरून करून दाखवलंस. मेहनतीने तू उच्च पदावर विराजमान झालास. तुझं यश हाच आमचा अभिमान. तुझ्या यशाबद्दल तुला आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. शुभेच्छुक आयु.जयराम.कृष्णा.वाघमारे, PWD अधिकारी बाबा, आयुष्यमती विमल जयराम वाघमारे आई, विद्यमान सदस्य टाकळी सुभाषनगर ग्रामपंचायत टाकळी, आयुष्यमती लेखनी राकेश वाघमारे अर्धांगिनी, आयु.डॉक्टर प्रमोद जयराम वाघमारे भाऊ, कुमारी मोहिनी प्रमोद वाघमारे व वाघमारे परिवार व मित्रमंडळ यांच्या वतीने मनस्वी अभिनंदन. तसेच बौद्ध समाज, पंचशील कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ सुभाषनगर, तिरंगा मित्रमंडळ सुभाषनगर, बालगणेश उत्सव मंडळ सुभाषनगर यांच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन.